अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये तयार होणारा कोणताही सोडा, इनो ना पीठ आंबवायची गरज न पडता झटपट कुरकुरीत तांदळाच्या पिठाचा Dosa कसा करायचा याची आज साधी सरळ रेसिपी मी आज सांगणार आहे. डोशासाठी लागणारी हिरवी चटणी देखील कशी करायची याची रेसिपीसुद्धा सांगणार आहे, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तांदळाच्या पिठापासून Dosa करण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. इथे तुम्ही घरी दळून घेतलेल्या तांदळाचा पिठाचा देखील वापर करू शकता. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी तांदळाचं पीठ हे टाकून घेणार आहे. त्यानंतर एक वाटी तांदळाच्या पिठासाठी मी इथे अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपला जाड रवा आहे तो बारीक देखील करू शकता. त्यानंतर इथे चवीप्रमाणे किंवा अर्धा चमचा साखर टाकणार आहे व चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. व आता हे सगळे कोरडे जिन्नस मी एकत्र करून घेणार आहे. ही रेसिपी सकाळच्या नाश्त्यासाठी पटकन अशी तयार होणारी आहे. लहान मुलांच्या डब्यामध्ये देखील तुम्ही हे Dosa देऊ शकता. रोजच्या घाईगडबडीमध्ये जर पीठ आंबवायला वेळ नसेल किंवा डोशाचं पीठ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देखील हा Dosa करू शकता. आता यामध्ये मी अर्धी वाटी दही टाकून घेणार आहे. दही सर्वात आधी मी हे थोडंसं फेटून घेतलेलं आहे, म्हणजे याच्यामधल्या ज्या गुठळ्या आहेत त्या थोड्याफार कमी होतील. आता यामध्ये मी अर्धी वाटी दही टाकून हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. दही हे फार आंबट नसावं. दही टाकून घेतल्यानंतर आता यामध्ये मी एक वाटी पाणी टाकून घेणार आहे व व्यवस्थित असं हे सर्व मिक्स करून घेणार आहे. तुम्ही हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील हे सर्व एकत्र ब्लेंड करून घेऊ शकता. आपल्याला मिश्रण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तीन ते चार मिनटं मी मिश्रण व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपल्याला दहा मिनटं हे मिश्रण जे आहे ते रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
मिश्रण रेस्ट होईपर्यंत इथे आपण झटपट तयार होणारी नारळाची चटणी करून घेणार आहोत. सर्वात आधी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी चार चमचे ओलं नारळ हे कापून घेतलेलं आहे. त्यानंतर चार ते पाच चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे टाकून घेणार आहे. शेंगदाणे टाकल्यानंतर इथे मी जवळपास तीन कमी तिखट असलेल्या मिरच्या आणि एक जास्त तिखट असलेली मिरची ही तोडून घेतलेली आहे, ती देखील आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी थोडेसे पुदिन्याचे ताजी पानं आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी चवीप्रमाणे साखर आणि मीठ टाकून घेणार आहे व आप-, आता आपल्याला हे सर्व मिक्सरवरती बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मिश्रण वाटताना आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. चटणीमध्ये थोडं साखर टाकल्यामुळे चटणीचा जो हिरवा रंग आहे तो छान असा येतो आणि चटणी बराच वेळ हिरवी अशी राहते. चटणी ही बारीक अशी वाटून झालेली आहे. आता मी एका वेगळ्या बाउलमध्ये याला काढून घेणार आहे. इथे मी तेलाचा वापर न करता चटणी बनवलेली आहे. जर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याच्यामध्ये जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी देखील देऊ शकता, पण मला बिना तेलाची चटणी जास्त आवडते. अशा प्रकारे आपली नारळाची व शेंगदाण्याची हिरवी चटणी तयार झालेली आहे. डोशाचं पीठ देखील दहा मिनिटं व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. आता आपण डोसे करायला सुरुवात करूया. डोसे करण्याआधी पुन्हा याला अर्धा ते एक मिनिट व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी हवी, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. ह्याच्यामुळे आपली जे डोसे आहेत ते व्यवस्थित असे होतात. आता इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यावरती थोडंसं मी तेल हे असं लावून घेणार आहे. तेल लावून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम हाय फ्लेमवरती करायची आहे व अशा प्रकारे एक ते दोन पळी आपल्याला डोशाचं पीठ हे टाकून घ्यायचं आहे व अगदी हळूवारपणे गोल गोल करत आपल्याला Dosa हा करून घ्यायचा आहे. Dosa करत असताना आपल्याला तो तव्यावरती जास्त जोरात दाबून करायचा नाही आहे, अगदी हलक्या हाताने आपल्याला तो गोल असा करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित शेकण्यासाठी इथे मी त्याच्यावरती अर्धा ते एक मिनिट झाकण ठेवून देणार आहे. तुम्ही बघू शकता की अगदी टाकल्या टाकल्या याला व्यवस्थित अशी जाळी पडलेली आहे. Dosa करताना मी कोणताही सोडा किंवा इनो टाकलेला नाही आहे, तरी देखील भरपूर असा जाळीदार Dosa झालेला आहे. तांदळाचं पीठ हे वरून थोडंसं कोरडं वाटल्यामुळे ह्यावरती मी थोडं तेल टाकून घेणार आहे.
एक ते दोन मिनिटांनंतर Dosa हा व्यवस्थित तव्यापासून वेगळा होतो, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला तो अजून कुरकुरीत करून घ्यायचा असेल तर त्याला अजून अर्धा मिनिट तुम्ही तव्यावरती ठेवू शकता. तुम्ही बघू शकता की अगदी व्यवस्थित असा रंग आलेला आहे व आपला तांदळाच्या पिठाचा Dosa तयार झालेला आहे. आता अशाच प्रकारे सर्व डोसे हे करून घ्यायचे आहे. डोसाचे बॅटर टाकण्यापूर्वी तव्यावरती थोडं अशा प्रकारे पाणी शिंपडून घ्यायचं आहे व कपड्याच्या किंवा पेपर नॅपकिनच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व असं व्यवस्थित सर्व बाजूंनी असं हे पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यावरती डोशाचं बॅटर हे टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की याला जाळी देखील व्यवस्थित पडलेली आहे. तेल अप्लाय करणं हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता किंवा तुम्ही झाकण न ठेवता देखील डोसे हे करून घेऊ शकता. खालच्या साईडने व्यवस्थित असा Dosa हा भाजला गेलेला आहे. आता आपण ह्याला काढून घेणार आहोत. झटपट आणि कुरकुरीत तयार होणारा तांदळाच्या पिठाचा Dosa. अशा प्रकारे सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट कुरकुरीत आणि गरमागरम तांदळाच्या पिठाचे डोसे हे तयार आहे. तसेच जर तुम्ही डाएटवरती असाल आणि वेट लॉस करायचा असेल तर त्यासाठी देखील ही रेसिपी उत्तम अशी आहे. जर माझा आजचा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा रेसिपी व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.